आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी निवडणूक आयोगानं आज अधिसूचना जारी केली. या टप्प्यात सतरा राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकशे दोन मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रातल्या रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या पाच मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघांमध्ये आजपासून सत्तावीस मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. अठ्ठावीस मार्चला अर्जांची छाननी होणार आहे. दोन एप्रिलपर्यंत उमेदवार अर्ज मागे घेऊ शकतील. एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. प्रसारमाध्यमांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना टपालाद्वारे मतदान करायला निवडणूक आयोगानं काल परवानगी दिली. आयोगानं काल यासंदर्भातली अधिसूचना जारी केली. यापूर्वी अत्यावश्यक सेवेत असणारे कर्मचारीच पोस्टाद्वारे मतदान करू शकत होते. आता प्रसारमाध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील ही सुविधा उपलब्ध होणार आहे. यासाठी आयोगातर्फे मध्यवर्ती अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. सार्वत्रिक निवडणुकांच्या कार्यक्रमांमुळे केंद्रीय लोकसेवा आयोगाची नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्यात आली आहे. ही परीक्षा सव्वीस मे रोजी होणार होती, ती आता येत्या सोळा जून रोजी होणार आहे. निवडणूक काळात आर्थिक गैरव्यवहार होऊ नये यासाठी प्राप्तिकर विभागाच्या कार्यालयानं एका विशेष नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. पुणे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातले नागरिक निवडणूक दरम्यान झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य तीन पाच तीन किंवा एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य तीन पाच चार या टोल फ्री क्रमांकावर तसंच नऊ चार दोन शून्य दोन चार चार नऊ आठ चार या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकतात. त्यासह Pune dot P D I T dot I N V at the rate income tax dot G O V dot in या संकेतस्थळावर देखील नागरिक तक्रारी नोंदवू शकतात. महाड चवदार तळं सत्याग्रहाच्या सत्त्याण्णवाव्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आज रायगड जिल्ह्यात महाड इथं देशाच्या वेगवेगळ्या भागातून हजारो अनुयायी दाखल झाले आहेत. त्यांच्या सोयीसाठी महाड नगरपालिकेनं आवश्यक व्यवस्था केली असून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात देखील आला आहे. आज सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रायगड पोलिसांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळं सत्याग्रह करून महाडच्या चवदार तळ्याचं पाणी सर्व मानवजातीसाठी खुलं करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशातून त्यांना मानवंदना दिली आहे. संध्याकाळी नेत्यांच्या जाहीर सभा होतील.
चालू आर्थिक वर्षात प्रत्यक्ष कर संकलन अठरा पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्क्यांनी वाढलं आहे. दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या तुलनेत यावर्षी थेट कर संकलन अठरा लाख पंचाहत्तर हजार कोटी रुपयांनी वाढून बावीस लाख सत्तावीस हजार कोटी रुपये झालं आहे, अशी माहिती अर्थमंत्रालयानं काल दिली. यामध्ये कॉर्पोरेट कर, वैयक्तिक कर, रोखे व्यवहारांवरच्या करांचा समावेश आहे. कॉर्पोरेट करापोटी दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम जमा झाली. वैयक्तिक प्राप्तिकर आणि रोखे व्यवहारांच्या करापोटी अकरा लाख पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त महसूल मिळाला आहे. तीन लाख छत्तीस हजार आठशे आठ कोटी रुपये इतका परतावा जारी करण्यात आला असून मागील वर्षाच्या परताव्याच्या तुलनेत बारा पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के जास्त आहे, अशी माहितीही मंत्रालयानं दिली. युवा वर्गाच्या नाविन्यपूर्ण कल्पनाशक्तीमुळे भारताच्या स्टार्टअप अभियानाची अभूतपूर्व वेगानं भरभराट होत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आयोजित स्टार्टअप महाकुंभच्या तिसऱ्या दिवशी स्टार्टअप्स आणि गुंतवणूकदारांना संबोधित करताना बोलत होते. सध्या भारतात सव्वा लाखांहून अधिक स्टार्टअप्स आणि एकशे दहा युनिकॉर्न आहेत. आज कृषी, वस्त्रोद्योग, औषध, वाहतूक, अंतराळ, योग आणि आयुर्वेदातही स्टार्टअप सुरू झाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. घाऊक विक्रेत्यांकडून स्टेशनरीचं सामान मागवून त्याचे पैसे थकवणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना महाराष्ट्रात वसई इथं पोलिसांनी सहा लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या मुद्देमालासह अटक केली. त्यांच्यावर फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जागतिक बॅडमिंटन क्रमवारीत पुरुष एकेरी गटात भारताच्या लक्ष्य सेननं तेराव्या क्रमांकावर झेप घेतली आहे. नुकत्याच झालेल्या फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धा आणि ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत लक्ष्य सेननं धडक मारली होती. महसूल गुप्तचर महासंचालनालयाच्या सीमा शुल्क मंडळाच्या अंमली पदार्थ विरोधी उच्चस्तरीय समितीने काल नवी मुंबईत तळोजा इथून बत्तीस किलो वजनाचे अंमली आणि नशायुक्त पदार्थ जप्त केले. निवडणूक आयोगानं भूषण गगराणी यांची मुंबई महानगरपालिका आयुक्त म्हणून नेमणूक करायला परवानगी दिली आहे. सौरव राव ठाण्याचे आणि कैलास शिंदे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असतील. आणि याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.